चरणावरी ठेवणे माथा साष्टांगे आता दंडवत. दुसरी बंधू सारजा चतुर्णाची आत्मजा वाक सिद्धी पावे सहजा चरणवजा दंडवत. आता वंदो देव ब्राह्मण ज्यांच्याने पुण्य पावन प्रसन्न होते स्रोत जन तया माझ दंडवत. आता नमुरंग भूमिका कीर्तने उभे होते लोका टाळ मृदंग श्रोते देखा त्या माझे दंडवत. ऐसे नमन करुणे सकळा हरिकथा बोले बोबड्या बोला ज्ञानुने आपुल्या बाळा चालवे सकळा नामा म्हणे विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरद हरी ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली जगद्गुरु पवनसुत उमापती छत्रपती धर्मवीर प्रभू रामचंद्र गोपाल कृष्ण भारत माता की. तुम्ही विश्वनाथ दीनरंक मे अनाथ, कृपा कराल ते थोडे पाया पडेलो बराडे. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग यच्च यावत जडजीवांचा उद्धार करण्याकरिता आपला देह अखंड झिजविणारे देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु जगदवंदनीय श्रीमंत श्री तुकाराम महाराज यांचा आणि सर्वांच्या परिचयाचा. अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार. कशानिमित्त कीर्तनाचा कार्यक्रम इथं बसलेल्या भाविकांना या गोष्टीची पूर्ण कल्पना आहे, तरी पण सांगणंही वक्त्याचा आद्य कर्तव्य ठरतं. या न्यायानं सालाबाद प्रमाणे याही वर्षी घडवून आलेला हा दिव्य आणि भव्य ऐश्वर्य संपन्न सोहळा भागवा भागविणे काटकसर नाही, उत्कृष्ट असा मंडप डेकोरेशन, गोड साऊंड सिस्टीम, तेवढ्या ताकदीचे भजनी मंडळी आणि तेवढ्या ताकदीचे श्रोते मंडळी. इथं पाऊल टाकल्याबरोबर मला वाटलं नाही जेधेवाडीमध्ये आलो, पाऊल टाकल्याबरोबर असं वाटलं प्रभू श्रीकृष्णाच्या द्वारकेमध्ये आलो. इतकं उत्कृष्ट नियोजन गावकरी तरुण मंडळींनी केलं. समस्त गावकरी तरुण मंडळीला मी कोटी कोटी धन्यवाद देतोच. हे बघा, एखाद्या श्रीमंत बापानं आपल्या एकुलत्या एक लाडक्या लेकीचं लग्न जसं ऐश्वर्यात लावावं तेवढ्या थाटानं तुम्ही हा अखंड हरिनाम सप्ताह करत आहात. म्हणून समस्त गावकरी मंडळीला मी कोटी कोटी धन्यवाद देतोच. पण गावकरी मंडळींच्या निमंत्रणाचा मान राखून काही काही श्रोत्यांनी लांबून लांबून येऊन या कार्यक्रमाचं सौंदर्य वाढवलं, म्हणून आलेल्या श्रोते मायबापाला मी गावकऱ्यांच्या तर्फे कोटी कोटी धन्यवाद देतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
उपस्थित सर्व महाराष्ट्रातील दिग्गज मंडळी, गायनाचार्य, संगीत अलंक संगीत विशारद महादेव महाराज गुरुबण, संजय महाराज देवकर, देवीदास महाराज भांडवलकर, शिवाजी महाराज उगले, कृष्णा महाराज शिंगटे, दहीफळे साहेब, सगळेच का नाही का, संतोष महाराज, अनिल महाराज, संजय महाराज, दोन्ही मृदंगाचार्य, नाव सांगा मला याच्यातील, दत्ताजी महाराज सटले, लहू महाराज असतील, दोघांनाही नमस्कार करतो.
दत्ताजी सटले, लहू महाराज लहू महाराज
जे नमस्कारातून राहिले असतील त्यांनाही मी नमस्कारच करतो. इकडे आदरणीय मोठे बाबा असतील त्यांनाही मी नमस्कार करतो. लांबून लांबून आले सगळे जाणते पारमार्थिक समस्त गावकरी मंडळी, तुम्हालाही कोटी कोटी धन्यवाद देतो. वैयक्तिक एकेकाला वंदन केल्यापेक्षा मस्तक हे पायावरी
मस्तक हे पायावरी
वारकरी संतांच्या,
वारकरी संतांच्या,
वारकरी संतांच्या या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या या वारकरी संतांच्या.
वारकरी संतांच्या, ए मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या, या वारकरी संता. ए मस्तक हे पायावरी, ए मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या, वारकरी संताच्या. विठ्ठला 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 विठ्ठला.
मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या. गाणारे गंधर्व आहेत तर वाजवणारे इंद्र आहेत. तुम्ही जनकासारखे अष्टावक्रासारखे विद्वान श्रोते आहात. पण आता मीच शुकाचार्यने पण आता सकाळच्या काकड्यापर्यंत भागवून घ्या, इतका उशीर नाही करणार मी. आणि माझा परिचय तर तुम्हाला सांगायची गरज नाही, नाही का? माणसं युट्यूबलाही कीर्तन चालत असतात आणि टीव्हीलाही पार दोनशे अडीचशे वेळेस कीर्तन येऊन गेले माझे, आणि तुमच्या परिसरात तरी दोन चार ठिकाणी झाले. पण मी माझा परिचय सांगत असतो आणि माझा परिचय ऐकण्यासारखं आहे बरं का. आम्ही आहोत थोरात बरं का, पण आमचं होतं थोडं आप स्वरात. हे मंडळी आहे स्वरात, तुम्ही पडू नका घोरात. आपलं कीर्तन नाही कोणाच्या घरात का दारात, आपलं भगवान श्रीकृष्णाच्या दरबारात.
नाहीतर यसाल रागाच्या भरात, हाणसाल तोंडावर परात किंवा काढसाल गावांवरात, पण भगवंताच्या कृपेनं होऊन जाई जोरात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला
आणि जर का कीर्तन पटत असेल बोलवा तुमच्या पण परिसरात, नाहीतर घालसाल तिकडं पोरा सोरात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
आणि त्यातल्या त्यात ही तुमची माझी पहिलीच झाली भेट, आणि त्यात मी कीर्तनही करणार नाही लेट. उघडतो माझ्या बुद्धीचं गेट, कारण की आत्ताच्या युगात चालतं नेट, म्हणून अभंगावरच येतो थेट. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला
तुम्ही विश्वनाथ दीन रंक मे अनाथ, कृपा कराल ते थोडे पाया पडेलो बराडे. अभंग तुकोबारायांचा, थोडा किंचित विको कमी करा. अभंग तुकोबारायांचा, पण हा अभंग वाटत असला तरी भाषा मात्र पत्राची. जगद्गुरु तुकोबारायांनी भगवान शंकराला पाठवलेलं हे पत्र आहे. आता श्रावण महिना चालू आहे, कालचा सोमवार झाला ना आजची नागपंचमी, बरोबर आहे का नाही? म्हणून म्हणलं अभंग ही महादेवाचाच निवडावा नाही का, कारण की अभंगही तुम्ही विश्वनाथ, त्यातल्या त्यात आमचंही नाव वैजनाथ, आणि त्यातल्या त्यात तुमचं इथलचं वातावरण वजनात आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
जगद्गुरु तुकोबारांनी भगवान शंकराला पाठवलेलं हे पत्र आहे. अभंग जरी वाटत असला तरी जगद्गुरु तुकोबारांनी भगवान शंकराला पाठवलेलं पत्र आहे. बघा आता मोबाईलचा जमाना आला, पत्र लिहितं तरी कोण, नाहीतर पूर्वी शाळेमध्ये सुद्धा हा विषय असायचा, ज्याला पत्र लिहायचं असतं त्याला आदरार्थी लिहावं लागतं, त्याला मायना म्हणतात. नंतर सुरू होतो त्याचं नाव मजकूर, आणि शेवटी ज्यानं पत्र पाठवलं त्याला स्वतःकडे नम्रता घ्यावी लागते, अगदी त्याप्रमाणे. म्हणून ज्याला पत्र पाठवायचं असतं त्याच्या बाबतीत आदर व्यक्त करायचा असतो. राजमान्य राजश्री अमुक अमुक यांना हा पत्राचा मायना. नंतर सुरू होतो त्याचं नाव मजकूर. पत्र लिहिण्याचे कारण की पुढे सुरू होतो त्याचं नाव मजकूर. आणि शेवटी ज्यानं पत्र पाठवलं त्याला स्वतःकडे नम्रता घ्यावी लागते. अमुक अमुक बालकेचा साष्टांग नमस्कार दंडवत जे काय असेल ते अगदी त्याप्रमाणेच जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, महादेवा तुम्ही विश्वाचे नाथ आहात, मी दीन आहे, रंक आहे, अनाथ आहे. हा पत्राचा मायना. महादेवा तुम्ही विश्वाचे नाथ आहात, मी दीन आहे, रंक आहे, अनाथ आहे. या दीनाची, या रंकाची, अनाथाची एक प्रार्थना आहे देवा, मी तुम्हाला पत्र पाठवलेलं आहे, पण आपल्या भाषेत सांगतो, पत्र लिहिण्याचे कारण की पुढे सुरू होतो त्याचं नाव मजकूर. कृपा कराल ते थोडे पाया पडेलो बराडी. माझ्यावर कृपा कराल अपेक्षा बाळगतो, मला माहिती आहे तुमच्याजवळ कशाचीच कमी नाही आणि मी थोडक्यात समाधान मानणार आहे.
काय उणे तुम्हापासी, मी तो अल्पची संतोषी काय नाही देवा. ज्याच्या हाती मी पत्र पाठवतो त्याच्याजवळ तुम्ही माझ्याकरता प्रेमरूपी खाऊ पाठवावा. तुका म्हणे देवा प्रेम भातुके पाठवा. आपला तुकाराम महाराज, श्री क्षेत्र देहू, तालुका हवेली, जिल्हा पुणे. हा अभंग वाटत असला तरी जगद्गुरु तुकोबारायांनी भगवान शंकराला पाठवलेलं हे पत्र आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
जगद्गुरु तुकोबारायांनी सबंध जीवनामध्ये फक्त तीन पत्र पाठवले, काशी विश्वनाथाला, गयेला आणि गंगेला. या ह्या जावयाला पत्र पाठवणारे भरपूर आहेत, पण देवाला पत्र पाठवणारे साधू संत आहेत. पत्र का लिहावं लागलं, का पाठवावं लागलं याचं थोडक्यात कारण, ज्यावेळेस तुकाराम महाराजांच्या समोरून काही यात्रेकरू निघाले आणि आदेशी संताचा यात्रा तोपर्यंत करावी जोपर्यंत शरीररूपी घर चांगलं आहे, इंद्रिया ताकद आहे, मातालपण लांब राहिलं आणि आयुष्य शिल्लक आहे तोपर्यंत जरूर करावं. जव हे सकळ सिद्ध आहे हात चालावया पाये, तव तू आपले स्वहित पाहे, तीर्थयात्रे जाय चुकू नको. पण वेळेत सावध झालेलं चांगलं असतं बघा. ते कसं घडतं बघा. निर्वाण दीपे किम तैल दानम, चोरे गते वा किम सावधानम, वयो गते किम वनिता विलास, पयो गते किम खलु सेतुबंध प्रोदीप्त भवनेच्यकोपकरणम. निर्वाण दीपे किम तैल दानम, दिवा विझला आता तेलाचं दान उपयोगाचं नाही. निर्वाण दीपे किम तैल दानम, चोरे गते वा किम सावधानम. बर का, चोरटे चोरी करून पुढच्या वस्तीवर गेले आणि पुढे आरडाओरड सुरू झाल्यावर म्हातारा म्हणतं, सावध राहा बरं का रे बाळांनो, पुढच्या वस्तीवर चोर आले. लेका म्हाताऱ्या तुझी तिजोरी फोडून गेली, आता काय फायदा. चोरे गते वा किम सावधानम, वयो गते किम वनिता विलास. तरणा बांड होता त्यावेळेस अनेक मुलींच्या बापाचे टपाल यायचे, त्यावेळेस ब्रह्मचारी राहायचं म्हणत होता. आणि आता पासष्टच झाल्यावर म्हणता आता बघा आता काय फायदा. वयो गते किम वनिता विलास, पयो गते किम खलु सेतुबंध प्रोदीप्त भुवनेच्य उपकरणम. धाड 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 घराला आग लागली आणि मग बाप म्हणतो मुलांना, बाहेर या बाळांनो, बाहेर या. कशाला रे? अरे उगेच माझे केस पिकले नाही, कुठून पाणी आणून आपलं घर विजवावं, इथं अंगणात आड खोदून मग घर विजवू. हे म्हणणं जसं हास्यास्पद ठरतं तसं वेळेतच सावध झालेलं चांगलं असतं. तसं तुकाराम महाराजांच्या समोरून यात्रेकरू निघाले. विचारलं तुकाराम महाराजांनी, कुठं चाललात आपण? महाराज आम्ही तीर्थयात्रेला चाललो. अरे राजा, मलाही वाटतं तीर्थयात्रा करावी, पण मी बंधनात आहे, कारण पंढरीची वारी आहे माझे घरी आणि कणकरी तीर्थव्रत.
खरी तीर्थव्रत
पण तुम्ही तीर्थयात्रेला चालला ना, माझे तीन ठिकाणी तीन पत्र न्या.
पहिलं पत्र लिहिलं गंगेला, भागीरथी महादोषी निवारणे सकळ स्वामिनी तीर्थाची, हे पत्र लिहिलं गंगेला. दुसरं पत्र लिहिलं गयेला, पिंड पदावरी दिला पुले करी माझे झाले गयावर्जन फिटले पितराची ऋण, हे पत्र लिहिलं गयेला. आणि आज जो सेवेकरिता अभंग निवडला, हे पत्र लिहिलं काशी विश्वनाथाला. अभंगाचं पहिलं चरण.
तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, विश्वनाथ.
तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ,
रिटर्न आवाज द्या. विश्वनाथ दीन रंक मी अनाथ, दीन रंक मी अनाथ, कृपा करा लते थोडी, कृपा कराल ते दीन अनाथ,
तुम्ही विश्वनाथ दीन रंक मी अनाथ, विश्वशनाथ इति विश्वनाथ, विश्वाचा मालक त्याला म्हणतात विश्वनाथ. हे बघा, नाथ म्हणजे स्वामी किंवा नाथ म्हणजे मालक. हे बघा, व्याकरण दृष्ट्या नाथ शब्दामध्ये दोन पद आहेत, न अधिक अथ, त्याचा संधी झाला नाथ. कोणी म्हणाल न अधिक अथ नथ होत, नथ नाही नाथच होत. म्हणून व्याकरण शास्त्राचा नियम आहे, दोन सजातीय स्वर एका पुढे एक आले असता त्याचा दीर्घ स्वर होतो, त्याला दीर्घाद्य संधी असं म्हणतात. म्हणून न मध्ये अ आहे आणि अथ मध्ये अ आहे, म्हणून न मधला अ आणि अथ मधला अ, म्हणून अ अधिक अ झाला आ, आणि तो आगगाडीचा न च्या समोर कान्हा रूपात येऊन झाला ना, आणि पुढचा थर्म शब्द झाला नाथ. कळलं ना व्याकरण हे बरोबर आहे का? का शिकरण पडते आपल्याला, बरोबर आहे का? मग का म्हणून स्वतंत्र उच्चार हा स्वराचा, आणि स्वराचं पाठीमागून साये घेऊन त्याला व्यंजन म्हणतात. आणि सर्रास प्रत्येकाच्या बघा स्वर स्वतंत्र उच्चार स्वराचा, त्याला कशाची गरज नाही. अ आ इ ई उ याला कशाची गरज नाही, अस्वतंत्र आहे हे नाही का. स्वराचं पाठीमागून साये घेऊन त्याला व्यंजन म्हणतात. क अधिक क, ख अधिक हे बघा सर्रास प्रत्येकाच्या नावात तर दोन आहेतच, प्रत्येक सर्रास प्रत्येकाच्या नावात. तुझं नाव काय बाळा? काय नाव तुझं?
हा, यश मध्ये दोन आहेत, य अधिक झाला य. बघा सर्रास प्रत्येकाच्या नावात दोन आहेत, कुठं तीन कुठं चार. येथे बघा ज्ञानेश्वराचा ज्ञ चार मिळून झाला. द अधिक न अधिक य अधिक अ, द न य अ, इतकी भानगड आहे ज्ञानेश्वराच्या ज्ञमध्ये. हा, क्षत्रियाचा क्ष तीन मिळून झाला, क अधिक क्ष अधिक झाला क्ष. आणि सर्रास तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या नावात दोन आहेतच. आणि त्यातला जर स्वर काढला तर ते हलंत होतं बरं का. जसं आगतम स्वागतम सुस्वागतम, का सुस्वागत म मधल्या शेवटच्या म मधला स्वर काढला गेला, म्हणून अलगद उच्चार का ते शेवटचं म लंगड झालं, बरोबर आहे का? आणि लंगडा पाय टेकत नसतो, बरोबर आहे का नाही? म्हणून ते शेवटचं मन आगतम स्वागतम सुस्वागतम, आणि त्यात जर स्वर टाकला तर आगत म स्वागत म सुस्वागत म होईल. आणि बघा या मुळात ती व्याकरणशास्त्राची उत्पत्ती ही भगवान शंकरापासूनच झाली. बघा बघा ज्यावेळेस माझे मी नाही का ते पाणिनी नावाचे व्याकरणाचार्य, मी ज्यांच्याकडे शिकायला होतो अर्जुनजी महाराज लाडगुरुजी, त्यांचे गुरु भारतानंद स्वामीजी, ते वेदांत साधनास्थली वेदांतिक शिक्षण आहे बघा तिथं. मी तिथे शिकायला असताना तिथे भारतानंद स्वामीजी त्यांनी ते पाणिनी नावाचा जे ग्रंथ आहे लघु पाणिनी यांनी लघु सिद्धांत कौमुदी नावाचा संस्कृतमध्ये ग्रंथ लिहिला. पण ते विद्यार्थी अवस्थेत असताना बाकीची विद्यार्थी त्यांची टिंगलटवाळी करायची. काय येतं याला निवड दगड काय येतं? पाणिनी यांनी तपश्चर्या केली आणि तपांती भगवान शंकर प्रसन्न झाले आणि भगवान शंकरानं डमरू वाजवलं. डमरू वाजवल्याच्या नंतर बाकीचे म्हणले डमडम वाजलं, पण त्यातून चौदा सूत्र निघले आणि तिथून व्याकरणशास्त्राची उत्पत्ती झाली, नाही का? म्हणून बर का ते, पण बाकीचे काय म्हणले डमडम वाजलं. म्हणून मी नेहमी सांगत असतो बघा, अर्थ लावण्याचं स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे. ज्याच्या त्याच्या बुद्धीच्या लेवलनं माणसं अर्थ लावतात. हाच अभंग दुसऱ्या कीर्तनकारांना घेऊ द्या, तो त्याच्या बुद्धीच्या लेवलनं तसा अर्थ लावल, बरोबर आहे का नाही? नाही का? अर्थ लावण्याचं स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे. बघा जसं आमचे दोन्ही मृदंगाचार्य महाराज गोड मृदंग वाजवतात, डीजे फेले त्यांच्या मृदंगापुढे, पण त्यातले ज्यांना बोल माहिती त्यांनाच कळते काय वाजवतात, बरोबर आहे का नाही? नाहीतर यांनी वाजवा नाही का, जसं मी नाही का ते जसं त्यांनी आता वाजवलं बघा, धिन धिन्ना धिन धिन्ना नागिन धिन धिन्ना तिन तिन्ना नागिन, नाही बघा, हे बघा हे यांनी गोड वाजवलं बघा, पण ज्या ज्यांना पखवाजातलं ज्ञान माहित ज्ञान ज्ञान आहे त्यांनाच कळल त्यांनी काय वाजवलं. आणि ज्यांना नुसतं कानाला ऐकायला गोड लागलं ते म्हणतील महाराजांनी गुबू गुबू वाजवलं, बरोबर आहे का? अर्थ लावण्याचं स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे. हे बघा कीर्तन सुटल्यावर माणसं चर्चा करतात, बरोबर आहे का नाही? कीर्तन चांगलं झालं हा मेन मुद्दा असतो, कीर्तन चांगलं झालं, पण प्रत्येकाची सांगण्याची हातोटी वेगवेगळी असते, नाही का? नाही का? एक ना माय माऊली एखादी म्हणते माय कीर्तन किती चांगलं केलं, सांगण्याची पद्धत बघा. एखादे म्हणतात कीर्तन झकास झालं, काही म्हणतात कीर्तन एक नंबर झालं, काही म्हणतात कीर्तनाचा असा तुकडाच पडला, बरोबर आहे का?
सांग सांगण्याची पद्धत असते बघा. ए अर्थ लावण्याचं स्वातंत्र्य प्रत्येकाला. जसं गायन करत असताना म्हणत असतात महाराज मंडळी सारे गमपद निसता, पण त्यातलं ज्यांना गायनातलं ज्ञान आहे, आरोह अवरोह काय त्यातली भानगड माहिती त्यांनाच कळलं त्यांनी काय गायलं. नाहीतर यांनी म्हणावं सारे गम पद निसा आणि बसले यांनी म्हणावं खाली बसा तांदूळ निसा. बरोबर आहे का? अर्थ लावण्याचं स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे. एकदा एक आंब्याच्या झाडाखाली तिघ जण बसते, एक ब्राह्मण, एक भाजीपालाचा व्यापारी आणि एक पैलवान. आणि झाडावर पक्षी कुजबूज करत होता आणि ब्राह्मण ते पुस्तक वाचत बसले होते आणि भाजीपालाचा व्यापारी पैलवान कलंडले होते. आणि मग ते झाडावर पक्षी कुजबूज करत होता. ब्राह्मण त्या दोघाला म्हणाला, अरे माणसासारखे माणसवले का झोपा काढता? अरे सप्ताह चालला आपल्या गावात आणि खुशाल झोपा काढता. मी नाही, कोण म्हणत होतं? ब्राह्मण बाबा म्हणत होते नाही का? लेकाव सप्ताह, अरे लेकाव पाखरं भजन करतात आणि तुम्ही झोपा काढता. पाखरं काय म्हणतात ते पाखरं? देवाचं नाव घेतात. काय म्हणतात? अरे प्रभू रामचंद्राचं नाव घेतात. काय म्हणतात? राम लक्ष्मण दशरथ, राम लक्ष्मण दशरथ, राम लक्ष्मण दशरथ. त्या पाखराच्या कुजबूज करण्याचा ब्राह्मणांना असा अर्थ लावला. ब्राह्मणाची वृत्ती परमार्थिक, त्यांनी परमार्थिक अर्थ काढला. काय म्हणतं पाखरू? काय म्हणत होतं? एकाच्या बापाला मिळणार, पण आपापलं डोकं लावलं यांनी. ब्राह्मण काय म्हटले? राम लक्ष्मण दशरथ, राम लक्ष्मण दशरथ, राम लक्ष्मण दशरथ. आता भाजीपालाचा व्यापारी उठला, त्याचा बिचाऱ्याचा गाजी गाडी ते भाजीपाल्याचा गाडा. ते म्हणलं, बाबा ते पाखरू तसं नाही म्हणत. मग आलो भेंडे अद्रक, आलो भेंडे अद्रक, आलो भेंडे अद्रक. आता पहिलवान गप बसल का महाराज? पहिलवान म्हणता, पागल झाला का? डोके घाण ठेवले रे तुमचे. ते पाखरू तसं नाही म्हणत. मग दंड बैठका कसरत, दंड बैठका कसरत. ज्याच्या त्याच्या बुद्धीच्या लेवल अर्थ लावले तसं माझ्या बुद्धीने मी लावतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
मी तुम्हाला काय सांगू लागलो? व्याकरण नो शिकरण, बरोबर आहे का? भगवान शंकरानं डमरू वाजवलं आणि डमरू वाजवल्याच्या नंतर बाकीचे म्हणले डमडम वाजलं, पण पाणिनी यांना त्यातून चौदा सूत्र ऐकायला भेटले. कोणकोणते ऐका, झोपू नका, दोन मिनिटात व्याकरण सांगतो बरं का. ऐऊन रिलरिक ऐओंग ऐओच हैवरट लन यमंगननम झबय गडदश जबगडदश कपचटतौ कप्पै सस्सरहल इति माहेश्वरांनी सूत्रान्यादी संज्ञार्थानी येषा म्हणत्यायितः. आणि त्यातलं पहिल्याच क्रमांकाचं सूत्र हलंत्यम उपदेशंत्यम हलिस्यात उपदेश आद्योच्चारणम सूत्रेष्व दृष्टांतरात नुवर्तनीयम सर्वत्र. आणि त्या हलंत्यम नावाच्या सूत्रानं सुस्वागत म मधल्या शेवटच्या मची संज्ञा केली. आलं का अभंगावर? विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल विठ्ठला.
बघा, म्हणून न मध्ये अ आहे आणि अथ मध्ये अ आहे, म्हणून न मधला अ आणि अथ मधला अ, म्हणून अ अधिक झाला आ, आणि तो आ नच्या समोर कान्हा रूपात येऊन झाला ना, आणि पुढचा थर म्हणून शब्द झाला नाथ. कळला ना नाथ तुम्हाला? हे काय टाइमपास म्हणून सांगितलं नाही बरं का. आता मी अभ्यास झालेलं सांगू तरी कुठं, बरोबर आहे का नाही? सासू सुनाच्या गप्पा सगळ्यांनाच माहिती आहे, बरोबर आहे का नाही? <laughs> बरोबर का? नाहीतर बघा कीर्तनकारानं बघा, कीर्तनकारानं कीर्तनात तीन गोष्टी कधीच सांगू नये. आता मी तीन गुरुकडे शिकलो बघा. गुरुवारी अर्जुनजी महाराज लाड गुरुजीकडे पाच वर्ष, गुरुवारी शंकरजी महाराज पंचा गुरुजीकडे पाच वर्ष, आणि आपल्या नावावर सिक्का बसला ढोक महाराजाचा. पण ढोक महाराजाच्या भाषेत कीर्तनकाराचा अभंग असा गणितासारखा सुटला पाहिजे. गुरुजीच्या भाषेत कीर्त अभंगाच्या शब्दाचा पोस्टमॉर्टम झाला पाहिजे. कीर्तनकारांना तीन गोष्टी कधीच सांगू नये. कीर्तनकारांना पहिली गोष्ट कीर्तनात कधी राजकारण सांगू नये. का? ते दोन रुपयाच्या पेपरला वाचायला भेटतं, माणसं उद्योग सोडून इथं बसलेली नसतात. दुसरं, कीर्तनकारांना कीर्तनात कधी जातीवर बोलू नये. का? सर्व समाज एकत्रित या भावनेने कार्यक्रम असतो. आणि तिसरं, कीर्तनकारांना कीर्तनात कधी संसारातल्या गप्पा हाणू नये. का? बसलेले श्रोते कीर्तनकार महाराजापेक्षा संसारात जास्त सुज्ञ आणि तज्ञ असतात, आणि त्यांच्या पुढे तेच रेटून सांगणं म्हणजे भर पावसात मोठ धरणं ठरतं. भक्ती ज्ञानविरती इतर गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, जेणेकरून नंतरी मूर्ती.
पाहुन या ग्रंथ करावे कीर्तन,
पाहुनिया ग्रंथ करावे कीर्तन,
पाहुन या ग्रंथ करावे कीर्तन,
पाहुनिया ग्रंथ करावे कीर्तन,
व्हाले ज्ञान फळ त्याचे,
ते ज्ञान फळ ते ज्ञान फळ.
बरोबर आहे का नाही? विचार करा. म्हणून न अधिकत त्याला गाथ शब्दाचा अर्थ होतो प्रारंभ, आणि न म्हणजे नाही. हे बघा, सहज माणसं म्हणतात सगळं झालं का पाटील? अहो सगळं झालं. सगळं झालं म्हणजे? अहो सगळं झालं. सगळं झालं म्हणजे अरे अथ पासून इतिपर्यंत हे जसं तसं अथ शब्दाचा अर्थ होतो प्रारंभ, आणि न म्हणजे नाही. ज्याचा प्रारंभच नाही त्यालाच म्हणतात विश्वनाथ. मग तो कोणताही नाथ असो, परळीचा वैजनाथ असो किंवा सोरटी सोमनाथ असो किंवा औंढ्याचा नागनाथ असो, बरोबर आहे का नाही? अरे का म्हणून अथ शब्दाचा अर्थ होत न म्हणजे याचा प्रारंभच नाही. म्हणून भगवान शंकराचा प्रारंभच नाही. अजन्म तत्व आहे भगवान शंकर, जन्मच नाही महादेवाचा. नाहीतर एखाद्या उठ लहान लेकराला उठवा, उठ रे बाळ, सांग कृष्णाचा जन्म श्रावण वद्य अष्टमी. तुम्ही सांगा रामाचा जन्म चैत्र शुद्ध नवमी. तुम्ही सांगा महादेवाचा जन्म मोठा मोठा पंडित गप बसल, नाहीतर कीर्तन सुटल्यावर घरी जा, चष्मे लावान, भिंतीवर प्रत्येकाची ती व्यवस्था आहे घरी, भिंतीवर एकाल निर्णय असावे. एक जानेवारी पासून एकतीस डिसेंबर पर्यंत बघा कुठं महादेव जयंती सापडते का. हा, शिवजयंती सापडल पण महादेव जयंती सापडणार नाही का? भगवान शंकर अजन्म तत्व आहे, जन्मच नाही महादेवाचा. बघा हे बघा, जन्म नसू द्या, मायबापच नाहीत महादेवाला. घ्या आता, अजन्म तत्व आहे, बाकीच्यांना आहेत बरं का. रामाचे मायबाप दशरथ कौशल्या, कृष्णाचे मायबाप वसुदेव देवकी, महादेवाचे मायबाप सांगा आता पुढच्या वर्षी. अजन्म तत्व आहे, मायबापच नाहीत महादेवाला. घ्या आता. आणि म्हणून तर ती गंमत झाली बघा, ज्यावेळेस भगवान शंकरजीचा विवाह ठरला कोणासोबत, सतीसोबतचा. आणि मग ते नारदजीला वाटलं आपलं कुठं जुळत नाही, आणि मग नारदजी ते भगवान शंकरासोबत ते असतं ना हेल्पर एक सोबत नवरदेवाच्या, काय म्हणतात तिकडे त्याला, काय अर्थ आहे नेमबर आहे बघा.
सुकोन्या.
सोकोन्या का म्हणतात त्याला? जो लग्नाला सोकोलेला असतो त्याचं नाव सोकोन्या, बरोबर आहे का? सोकोन्या का होईना तुम्हाला दहा वाजता कळाला, बरोबर आहे का? हे बघा, काही काय त्या दोन चार नाव आहेत बघा. काही काय भागात सोकोन्या म्हणतात, काही काय भागात वर दावा, कुठे करवला आणि तिथे विदर्भात लांडगा. बिबट्या कोण म्हणलं? विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
हे दोन चार नाव आहे बघा. तसं भगवान शंकरजी सोबत नारदजी ते सकोन्या म्हणून गेले, पण तिथं गेल्यावर त्या धर्म पंडितांना अडवलं. ठहरो दूल्हे राजा, हमारे यहाँ का रिवाज है, तीन पीढ़ियों का नाम बोलना पड़ता है तो शादी हो जाएगी. महादेवजी घामाघूम झाले. इथं पप्पाचंच नाव माहित नाही, ब्राह्मणाला तीन पिढ्या सांगू तरी कुठल्या. आणि ब्राह्मण तर घाई करू लागला, जल्दी बोलो दूल्हे राजा, ग्यारह बजे शादी है और हमारे यहाँ का रिवाज है, तीन पीढ़ियों का नाम बोलना पड़ता है तो शादी हो जाएगी. महादेवजी घामाघूम झाले, काय करावं डोकं चालत नाही. आणि मग नारदजीकडे गेले. आणि नारदजीकडे गेल्याच्या नंतर नारदजीला म्हटले, अरे अजी नारद, अजी मेरे पिता का नाम क्या है? अजी महादेव बड़ा देव सब देवन के बाबा, मैं आपके साथ तो बोली चिंता की क्या बात, तो बताओ मेरे पिता का नाम. अजी बिरंची बोलो. अरे नारद क्या, अरे बिरंची के मेरा बाप है क्या रे? अजी बाप के नहीं कोई बाप नहीं होता, दो मिनट से क्या होगा, शादी होने जाने दो, बाद में देखेंगे. आणि मग सांगितलं, देखो पंडित जी, मेरे पिता का नाम बिरंची है. धर्म पंडित जी बोले धन्यवाद, आपके पिता का नाम बिरंची, आपके दादा का नाम बताइए. आजोबाचं नाव. परत आता महादेव जी गेले कुणाकडे? नारदाकडे. नारद, अजी मेरे दादा का नाम क्या है? अजी महादेव बड़ा देव सब देवन के बाबा, मैं आपके साथ तो बोली चिंता की क्या बात, तो बताओ मेरे दादा का नाम. अजी विष्णु बोलो. नारद क्या? अरे विष्णु के मेरा दादा है क्या रे? अजी दादा करने से कोई दादा नहीं होता, दो मिनट से क्या होगा, शादी होने जाने दो, बाद में देखेंगे. आणि मग सांगितलं, देखो पंडित जी, मेरे पिता का नाम बिरंची, मेरे दादा का नाम विष्णु है. धर्म पंडित जी बोले धन्यवाद, आपके पिता का नाम बिरंची, दादा का नाम विष्णु, आप दादा के पिता का नाम बोलो तो शादी हो जाएगी. तर महादेवजी घामाघूम झाले, काय करावं, डोकं चालत नाही. धर्म पंडित घाई करतो, परत नारदाकडे गेले. नारद, अजी मेरे दादा के पिता का नाम क्या है? आणि मग महादेवाला महादेवाला नारदजीने तिकडे शिरूर कासारला नेलं आणि वेटिंगला सांगितलं, कानात माझ्याकडे फक्त दोन नाव होते, आता तुमचं तुम्ही बघून घ्या. आता किती अवघड झालं. आणि धर्म पंडित गप्प बसत नाही. जल्दी बोलो दूल्हे राजा, शादी का मुहूर्त बीता जा रहा है, ग्यारह बजे शादी है और हमारे यहाँ का रिवाज है तीन पीढ़ियों का नाम बोलना पड़ता है तो शादी हो जाएगी. आपके पिता का नाम बिरंची, दादा का नाम विष्णु, आप दादा के पिता का नाम बोलो तो शादी हो जाएगी. महादेवजी घामाघूम झाले, रागानं लाल झाले. धर्म पंडित घाई करतो आणि रागानं लाल झालेले महादेवजी विजेसारखेच कडाडले, ताडकन उठले. देखो पंडित जी, मेरे पिता का नाम बिरंची, दादा का नाम विष्णु और दोनों का बाप मैं हूं.